हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. आज भेटतोय आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण सोनगावला जात आहोत आणि तिथे जाऊन आपण काय करतोय व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर मग. आपण आलोय तुळजाई नर्सरीमध्ये आणि आपल्याला कुंड्या घ्यायच्या आहेत आणि थोडेसे रोपं पण घ्यायचे आहेत. तर चला मग आज आपण थोडेसे रोपं बघूया कसे आहेत ते.
नाही,
छान आहे ना हे
पापलेट.
पापलेट?
काय आहे? पापलेट.
आणि हे सगळे याचेच आहेत का?
नाही, ते दुसरं. लक्ष्मी कमळ.
हे इंडोर आहे का?
हा.
हॅलो, येस येस. हे बघ म्हणू, हे कुबेरचं झाड आहे. घरात असणं फार शुभ असतं, प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे.
हे आपण घेऊ ना एक.
हे कितीला आहे दीदी?
शंभर.
सगळ्यांची शंभरच आहे का रेट? घेऊ ना आपण. येते झाड नाही ना हे काय वेली जातं का ग मग हे?
नाही, हे नाही आहे. वेल जात त्याला, खाली कंद येतो ना.
अच्छा, कंद येतं का त्याला? आणि हे
ही माझी लहान जाऊ दीपाली, ती आमच्या आधी निघाली होती आणि पुढे जाऊन तिने सिमेंटच्या कुंड्या वगैरे घेतल्या, त्या गाडीत ठेवल्या आणि त्यानंतर मग ते दोघेही इथं नर्सरीमध्ये आले होते.
ते एवढं बुशी होईल ते असं.
हा ना,
काढ.
सत्तर हे नाही का पन्नास मध्ये?
का बरं?
अजून आम्ही आम्हाला जागेवर मिळाले नाही फुल. शॉर्टच चालू होते आमचं ते झालं नाही ना.
आणि हे आमचे डॉक्टर काका, त्यांना बोगनवेल घ्यायचे होते, पण त्यांच्या आवडीचे कलर ते चूज करत होते.
भरपूर झाडं घ्यायला आवडतं त्यांना नंतर.
आणि माझ्या मिस्टरांना बोन्साय केलेला प्लांट बघायचा होता, म्हणून आम्ही सगळे तिकडे चाललो.
हे एवढ्याच साईजमध्ये राहतील का, वाढणार नाही?
हे बोनसाय बोनसाय जास्त वाढत नाही.
बोनसाय केलेलं आहे ना.
ते काय याला काय म्हणतात
एक काडी लावलेली आहे. त्याच्यात मग ती चिप टाकून प्लास्टिकनं पूर्ण आवळून मग त्याला नंतर ते फुटतं ते.
हम्म हा पाहिलंय पाहिलंय. ते कापून त्याचे
हे पिशवीत नाही ते काय म्हणजे ते
आता आपण जे मोठी झाडं बघत आहोत ना, तर त्यांच्या किमती जवळपास अडीचशेपासून पुढे होत्या.
हम्म. तो छान दिसेल पण मग.
होतं ना. छोटे छोटे पुढं टाका बघ.
तर आम्ही तुळजाई नर्सरीमधून बरीचशी छोटी मोठी झाडे घेतली आणि त्या काकांनी खूप छान पद्धतीने मागे डिक्कीमध्ये अरेंज करून दिले ते.
छोटे छोटे टाका पुढं. हे इकडचे.
बसतील सगळेच.
हो.
काही
त्याला काहीच होत नाही.
नर्सरीमधून आम्ही कोकोपीट, खत, हुंड्या वगैरे सर्व घेतल्यानंतर आम्हाला खूप वेळ लागला तिथे. त्यानंतर खूप जास्त भूक लागली होती. मग आम्ही
पन्नास
भेटला नाही काही नाही.
चांदोरी
छान आलं ना?
बिना
त्रिफुलीवरती गेलो. तिथं
छान
वेळी टाकून बोलत राहते
सूर्यवंशी बंधू म्हणून
टुकू टुकू करत बसली ते.
तो काही
मिसळ आहे, खूप फेमस मिसळ आहे.
<laughs>
मग तिथं आम्ही सर्वांनी मिसळवर ताव मारला आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. खरं तर आम्ही खूप दिवसानंतर सूर्यवंशी बंधू मिसळचा आस्वाद घेतला. आणि हा जो पॉईंट आहे हा चांदोरी त्रिफुलीवरती आहे. आणि याची एक खासियत आहे की ही जी मिसळ आहे ना, ही काळ्या कलरची नसून ग्रीन कलरमध्ये, म्हणजे ग्रीन ग्रेव्ही आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे जास्त मसालेदार नाही आणि मुलांनाही त्याची टेस्ट खूप आवडली.
छान होती.
आणि आम्ही मिसळ खाल्ल्यानंतर सर्वजण घरी आलो.
इकडं काढायचे.
इथेच ठेव साईडला तू.
कुंड्या काढायच्या का मम्मी?
मग
डिक्कीतनं काढू का?
हा काढ ह्या. तू नको काढू बा.
पण मला पण काढायचे.
हा काढ ना. ते काहींची मान मात्र बोलली थोडं आहे ना.
कुंड्या
अहो तेव्हा ना लगेच ते सीट पाडून नाही दिलं. बसले असते ना कुंड्या इथं. पाहिजे सरळे बसले असते ना एकावर एक.
मग
गाडीचं गाणं घातलं परत.
हा ना सगळं थांबा थांब घेते मी, थांबा घेते मी.
अगं नाजूकच आहे तशा त्या बरं का.
थांबा.
देऊ का दुसरी? थांबा घेतो, थांबा थांबा.
मोकळी कर पुढं. नेऊन उभी करून देईल गाडी.
घरी आल्यानंतर आम्ही सर्व कुंड्या, त्यानंतर सर्व जे रोप आणले होते ते सगळ्या हुंड्या आम्ही बाहेर काढल्या. आणि दीपालीचं खरं तर मागच्या आठवड्यापासून चाललं होतं की आपण थोड्याशा कुंड्या वगैरे घेऊ आणि थोडेसे रोपं अजून ॲड करू, पण मग आम्हाला वेळच नव्हता. मग ह्या आठवड्यामध्ये थोडासा वेळ काढला आम्ही आणि मग खूप साऱ्या हुंड्या वगैरे घेऊन आलो.
हे घ्या ना.
एवढ्या हुंड्या बघितल्यानंतर आमची आजी बघा किती खुश झाली आहे.
अगं नाही, ते एका ह्याच्याने ती तुटली असती ना.
या आजीला शूट कर ग इथं. माझ्या पाहू राहिली बसल्या बसल्या. म्हणजे आजीच्या गार्डनचा व्हिडिओ येईल पुढे व्हायरल होईल.
हा, आजीचं गार्डन हा.
आमच्या घरी एवढे सगळे नवीन पाहुणे आल्यानंतर आमच्या आजीचा चेहरा आहे ना खूप खुल्ला होता आणि आजीला खूप आनंद झाला होता हे सगळं बघून.
खाली आणली, डॉक्टरांचं काम झालं संध्याकाळी.
असतील त्यांना म्हणून ते सांगितलं, पण खोटं थोडी बोला.
अप्रतिम राहते पेपर, अप्रतिम.
क्वेश्चन पेपर अप्रतिम राहतो का समोर उत्तरपत्रिका नाही हा.
त्यावेळी झाली आथरुणाची तयारी, झाली झोपायची आथरुणाची तयारी.
हं? सुट्ट्याच लागल्या आता, निवांतच झाले मग काय.
मग हे काय ते केलं काय? ए रात्रीची सोय नाही करायची,
नाही ग मम्मी, तू हे काय झोपली नाही काय?
चल माही झाली झोप आता तुमची होऊ दे.
एवढा पसारा.
माही झाली आता तुमची होऊ दे.
तुम्ही घ्या, आम्ही तुमची मोजणी करा, झोपायला.
मग काय डॉक्टर उपाशी बसत.
उठलो साडे दहाला आम्ही.
एकच करायचं ना, चालेल. हे दोन्ही चालू ना मग. ऐक आहे ना, कोणत्याच्यात कोणत्या कुंडीत काय लावायचं फायनल करून घेऊ, म्हणजे धडाधड भरायचं टाकायचं.
हा, मी तेच म्हणणार.
झाड फायनल कर कोणत्या कुंड्यांमध्ये काय.
त्याच्यात थोडी काळी मिक्स करायची
करायचं का
का नको?
कारण पुरणार नाही माती ना.
करा खड्डा.
स्पेशल पाहिजे हो.
नर्सरी बाबा हे शेणखत का ग?
हो ना, वर्मी कंपोस्ट आहे ना ते. तेव्हा गांडूळ वेगळे समुद्र.
शिडे ग.
राहू दे राहू दे राहू दे ना, ते भुसभुशीतच करेल.
शी.
अगं हम्म.
आपल्या शेतात मस्त राहते. चिखल झाला का तिथे आहेच.
थोडस अजून हे करा ना, खोल
जरा हे हा मध्ये हेच मध्ये फोडा आता. हा, आता हे समोर फेवरेट.
हो, हे कसं भरायचं?
वत
थांबा थांबा थांबा, त्या इकडे.
कशात?
ते ते
ते वावरात किती किडे राहते.
शेतकरी आपण
सरक रे सरक.
हे नाही करायचं.
करू का मी?
वहिनी परत म्हणतील आजीचं गार्डन मिक्स करायला.
नवीन झाडासाठी आम्हाला माती तयार करायची होती, कारण त्या कुंड्यांमध्ये लावायची होती. मग आम्ही लाल माती जी होती ती नेली होती आणि त्यासोबत काही कोकोपीट पण नेलं होतं, ते मिक्स केलं आणि त्यात थोडेसे दोन तीन प्रकारचे खत आहेत ते ॲड केले. मग यात शेणखत, गांडूळ खत आणि एक ग्रीन कलरचं पॅकेट होतं, ते पण त्यांनी दिलं होतं आम्हाला. मग तेही आम्ही त्यात ॲड केलं आणि हे सगळं ॲड केल्यानंतर एवढी सुंदर माती तयार झाली होती. कुंड्यांमधली माती जी आहे ना ती आपल्याला अशी भुसभुशीत पाहिजे असते, जेणेकरून ते जे रोपटे असतात त्यांच्या मुळांना ऑक्सिजन मिळाला पाहिजे, म्हणून माती अशी चिकट नको आहे. म्हणून आम्ही कोकोपीट आणि थोडंसं लाल मातीचा वापर केला आणि एवढी सुंदर माती तयार झाली होती.
आडवं नाही बसलं ना ते?
झाडांची मेजवानी.
आज मेजवानी झाडांना.
रेसिपी रेसिपी झाडांची.
हे त्याच्या खाली पाणी जाईल दादा, नळी उचल.
हा.
बंद केली का? ते तिकडे झाडांना टाक. का लागेल अजून? पडून राहील ते.
माती आलीच ना.
मग घ्या ते ओढून याच्यातच.
पूर्णच टाकायचं नाही एवढं.
थांब दोन मिनिटं.
चप्पलच काढून ठेवा.
कुठे लावायचं बघ, इकडे एक जागा आहे अपूर्वा, इथे एक जागा आहे, तिकडे एक जागा आहे,
आ
हा, इथं
तिकडे एक जागा आहे.
तिथले ते
पण पाणी सगळं शेवटी इथूनच येतं ना.
ते लय झालं ग, बर का ग, हे लय झालं ग कोरपड.
कोरफड नेत नाही का कोणी?
काही लग्न कार्य असल्यावर नाही त्याच्यात पानं.
हा, गेटमधून काल कोण घुसून.
अ, नाही ना, फुलं फुलं बागून नेता लग्न याला काय.
नाही, कोरपडही नाही त्याला.
कोरफड माहित नसेल मग.
हा.
हो, नेत्या ना बाई कोरपड, कशी काय आता पुरी बाय. पण आता ते लग्न बिग्न असले का मग.
ते राहू दे ना अपूर्वा थोडंसं.
अहो कशाला आता माती पण आली ना त्याच्यात.
कुठे लावायचं मग सांगा.
एक तिथं खचरा, एक
ते आता असं ओलं झालं.
आमच्या दीपालीला आणि डॉक्टर काकांना ना झाडांची वगैरे फार हौस असते.
अनंताचं पण आहे, एक लिंबाचं आहे, दोन गठ्ठा
त्यांना एवढा वेळ नसतो, पण तरीसुद्धा ते वेळात वेळ काढून हे सगळं झाडं लावणं असेल किंवा मेंटेन करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी
केवढं होतं ते झाड पाहिजे गुगल सर्च.
घ्या ते कढीपत्ता ते थोडं खाली ते कोकोपीटचं एक घर पावडर टाकून घेऊ.
ते खूप आवडीने करत असतात.
घ्या ते.
यांच्यामध्ये घेऊ का टाकून हे?
उलटी करून
थांब, हा टाकून घे.
हा थोडं थोडं टाकावं लागेल.
जे जे फोडेल ना आणि त्याच्यातच टाका.
आहे का? हा थांब. सेंटरमध्ये नाही का?
मी टाकतो ना पावडर.
पावडर टाकलं ते काय घ्यायचं का मग?
नाही नाही, तिथंच टाकतो. तुम्ही खडी टाकून घ्या पहिले.
ते कुंडी ठेवावं लागेल. कुंडी घ्या,
कोणती कुंडी पण आहे.
बास का ग एवढं?
कुंडी
अजून थोडी
हुंडी हुंडी
कुंडी घ्या आपली.
माती टाकावं लागेल.
हुंडी.
हा टाकू ना,
एक कमी होईल ना रे.
ती ठेवून घेऊ याच्यावरती. नाही ना, नाही ठेवून साईडला होईल ना बरोबर.
खोलत राहू द्या नानी, खोलत राहू द्या, मग वरून माती.
हम्म, ते वरच्या वर आहे ना, मग प्रॉब्लेम नाही. आता ऑलरेडी तिला आहे ना,
हा बरोबर होईल.
आता साईडला घ्या.
हां, अशी
कुंड्या भरण्याची पण एक पद्धत असते. सगळ्यात पहिले त्याला होल पाडून घेणं, जेणेकरून पाणी खाली निथरलं जाईल त्यातून.
ते याने
त्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला लेअर जो आहे ना तो खड्यांचा वगैरे द्यायचा असतो. थोडेसे जाडसर खडे टाकायचे आणि मग त्यात तुम्ही खत, माती आणि ती जी हुंडी आहे ती तुम्ही त्याच्यामध्ये लावू
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, काय गरज नाही.
काही गरजच नाही पडणार तुला, है ना?
शकतात, जेणेकरून
नाही नका तिचं
बस कशाला करायचं.
जे पाणी ओव्हर पाणी जे होणार आहे ना ते खाली निथरून जाईल आणि खालचे होल पण पॅक होत नाही किंवा ते लॉक होत नाही,
किती टाकायचं? बस का? अजून टाक. बस झालं.
थोडे असं थोडे थोडे भरून घेऊ.
या उद्देशाने त्याच्यामध्ये खाली खडे टाकायचे असतात.
हम्म, मग टाकू आपण.
दाबू नको रे, कशाला दाबतो?
नाही नाही आमच्या पप्पा लागेल त्याला अजून पाणी पडलं तर जास्त भरून घेते ती.
बस झाली. ती पाणी पडल्यावर अजून ती माती खाली बसणार आहे, एवढी खाली बसणार आहे ती माती.
भाऊ ते ते फुगल अजून.
हा.
नाही फुगल ते, कोकोपीट आहे त्याच्यात, अजून फुगल ते.
अजून माती लागेल का?
नाही, खाली बसत नाही.
लागलं का याच्यात?
हा? नाही ना, होईल ना, होईल होईल, बघू ना. लागली ना वरती नंतर आणून टाकता येईल.
ह्याच्यात काय लावायचं?
कोण
याच्यात तू हा म्हटला ना ग, तो हे
हे बाई, हे पण आहे ना, हे पण आहे ना मोठ्या ह्याच्यातच लावा
गवतीच्या
चहाचा.
वाटतं.
कर्दळ का?
नाही काय हे
गवतीच्या त्याच्यात काय
तिथं कातर आहे बरं का, कातर आहे तिथं.
शोच आहे ना हे.
नाही ना, ते एवढं मोठं
गवती चहा लावायचा याच्यात का मोकळ्यात लावायचा?
मोकळ्यात लाव, मोकळ्यात गवती चहा.
गवती
हे वाला छोटं.
तेच
हे किती छान आहे. मला तर आणलं आणलं हे लय आवडलं.
मग रेड आणि ग्रीन ना. हा.
तुझी आडथळा चालू आहे कधीपासून, लहान नको मोठे नको.
घ्या चला पटापट. हे कसलं आहे रे?
जरा हो. हा ठीक आहे, ठीक आहे.
लय करा ना, नको लावू म्हणजे.
हे याचं हे काढून टाक.
धर येते तिथे.
अरे बाबा, निघत नाही ते.
ते हे काढून घे ना, त्याचे बटाटे काढून घे ते.
बटाटे.
ते काय ते बटाटे आले त्याला, सगळे कंद येते पाय ना.
कंद आहे का त्याला?
येतच राहतील ते कंद ठेवलं.
हे असे इडून घे थोडस असं.
बाप्पा ते याने ओढ नाही पंजाने.
हे बघा.
हम्म, पटकन गेल त्याने ते गोळा करून.
मग
घेतलं ते गौऱ्याने पटलं का तुम्हाला? खूप कंदे काढून टाकले.
ठीक आहे.
होते का हे?
आवडेल.
गेटच्या बाहेर पण आम्ही काही जुन्या प्रकारची झाडं आहेत ना आपली, निंबाची वगैरे, ते झाडं लावलेत.
याच्यापेक्षा मोठं आहे.
अरे अनिकेत दादा, अनिकेत दादा नाही का?
नाही, अरे
काय घे
काय म्हणतात समोर त्याला?
हे टच मी not plant.
काय?
नाही, त्या गोणीत बरं, त्या गोणीतच टाकून दे तिकडे नळीच्या.
घ्यायचेच नाही अशा छोट्या कुंड्या.
काय ते टाकतंय
ते
ह्या कितीला दिल्या मोठ्या?
प्लास्टिक भरलं ना ते?
एकशे
हा.
नाही नाही, दोन किलोचं ते पिशव्या टाकून द्या.
आणि ही एकशे दहा का?
त्या पिशा पेटून द्या ताई.
असं परवडलं नाही.
घरातले सर्वच जण हे सगळं काम करत होते, त्यामुळे सर्वांनाच खूप आनंद होत होता.
आता कमळला आहे ना थोडं मोठं टोप घेऊन यायचा.
मुलांनाही ह्या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे आणि मुलंसुद्धा अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये रमले पाहिजे. असे छोटे मोठे उपक्रम मुलांसाठी पण केले पाहिजे आपण.
दादा जाणार थोडंसं वाळू घेऊन
तरी आमचा छोटा जो आहे विहान, तो मामाच्या घरी गेला होता, नाही तर त्यालाही ह्या सगळ्याचा खूप आनंद झाला असता.
वाळू. वाळू कोणती इकडे टाकलेली वाळू ती?
का ग? ते बोगनवेलचे झाले का दोन्ही लावून?
लागेल.
वाळू म्हणजे ती रेती येते ना इकडची.
असं तर खालीच फुटत
हा, हे दोन्ही झाले. हा,
दोरी बांधत होत्या उन्हाने
कोणचं काय टाकायचं? छोटे छोटे चार लावायचे, एक इक्वल लावायचं का ह्या चार?
या पिशवीला बांधत.
हा, ह्या ना जरबेरा ना चारी लावून दे माझ्या.
चार लावून यायचं, मग या चार भरता येईल आपल्याला.
त्याच्यात ते हे लावून काढून पाहू.
ए वर कोण जाईल एवढं पाणी घालतं त्याच्यावर उतरता नाही.
साधारणपणे आम्ही पंचवीस ते तीस झाडे लावली आहेत. काही बंगल्याच्या आतमध्ये लावली, काही कुंड्यांमध्ये लावली, त्यानंतर काही गेटच्या बाहेर पण लावले.
त्यांचा कॉल गेला होता तेव्हाच काढायला गेले मी.
आज भरपूर झाडं लावलेत आणि खूप छान वाटत होतं हे सगळं.
काढून ते म्हणा आजी जाते मी जातो. म्हणलं बाई हे पोर झालं दुसरं गेले कसं जीव काढून काढला तो भाऊ.
बघून हे देऊ लागून त्याचं लाल माती थोडी कमी करायची का? वर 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 थोडीशी थोडी कमी करून मग ही खूप कमी करण्यापेक्षा ती थोडी कमी कर ना, त्याच्या वाचून काय फरक पडायला चाललाय. काळी इकडं ऍडजस्ट होईल.
वरची का?
हा, याची थोडी कमी करून घे लावून. ती टाक,
पण मग ही ही खोल तर करायलाच लागेल ना खाली. ठीक आहे.
हे काढून घे वरती थोडीशी, घे फोडून,
नाही नाही, ही का ही काढायलाच लागल. मग ते करून टाकू वाटलं.
कारण की ताजी माती नाही जास्त कुंड्या काही परत नाही भरणं होणार, मग त्याच्यामुळे ना हे कमी केलेलं परवडेल.
नाही बाई, ते नाही होत लय मोठं. नाही, अशा नवीन कुंड भरायला काही नाही वाटत, पण मग अशा
आहे ना ते लय पानाला पान पानाला पान वर जाईल
हे फुटत का?
काय असं वाटतंय त्याला कण.
हे फुटत ना? का सिंगल काडीच नसती, एकच फुलावर आहे.
नाही नाही, फुटल ना, कंद दिसतंय त्याचे.
त्याला हे बांधावं लागेल.
का आणा ना.
हं.
ए शक्कर कण, हा त्याला राहिलं नाही.
हं, हं.
तेरे लिए झुमू दीवाने
लावलं का? हम्म, त्याचे पानं आले.
ए एक्सक्यूज मी, ते पान
पान फेकू नको, पान फेकू नको.
एक अजून छोटं झाड होतं ना.
ते खाली थोडस. हा, तेच तेच तेच.
हा, ते खोच ना समू, खोच ना ते प्यार से. हा.
टोकर.
बुचका होईल नाही तर.
नाही.
हे बघ समू, हे बघ, याला फुटलं बघ, हे बघ. अरे याला खूप मजा येते. हे बघ, हे बघ, याला झाड फुटतंय बघ.
दाखव
आता हे बघा छोटस.
कुठे आलंय ते. थांब गे, कॅमेरा दुसरीकडे तू दुसरीकडे चालली मग.
जरा बाई.
त्या दिवशी दुधाला चालले, मला एवढा बंडलच सापडला दोन.
बापरे,
हे ते उसावा गाजरावाल्यांच्या आबाळ झाली पावसात ना, गेला पडला त्याच्यात. मी दुसऱ्या दिवशी उसाला चालले.
आमच्या नाणी आजी ना फार कॉमेडी आणि फार ॲक्टिंग करत असतात.
मला वाटलं पैशाच बंडल काय काय वेगळाच बंडल.
घरात सगळेजण एकत्र आले आणि असं काही जर काही काम काढलं ना आपण की त्यांना खूप आनंद होतो, खूप उत्साह येत असतो या सगळ्या गोष्टींमध्ये.
तसं बोलल्यावर.
आणि खरोखर आम्ही सर्वजण एकत्र आलो तर खूप मजा मस्ती एन्जॉय करत असतो आणि ते स्वास्थ्यासाठी पण खूप चांगलं असतं. म्हणूनच जीवन खूप सुंदर आहे. हसत राहा, स्वस्थ राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.